प्रत्येकाने वाटा पाडला होता. तुपकर हे पहिल्या वेळेस बोलत नाही आहे, हे दर आठवड्याला बोलत असतात. त्यामुळे निश्चितपणाने रोज तर काही आपण तिथे जाऊ शकत नाही, पण पंचनामा करण्याचे आदेश असतील, त्यांना मदत देण्याचे आदेश असतील, सगळे आदेश आपण त्यांना दिलेले आहेत. तर लेट पण थेट हे आम्ही ठरवलेलं आहे. काही दिवसामध्ये पाणी जे आहे, पहिले बावीसशे कनेक्शन असल्यामुळे दुसऱ्या मजल्यावर पाणी चढेल हे आम्ही लोकांना जे आश्वासन दिलं होतं, सुरू झालेलं आहे. जे लोक सकाळी जातात किंवा धरणगाव शहराची एंट्री ही अंधारात होता कामा नये, त्याच्याकरता सुरू केलेलं आहे काम. हे बघा, आता तुम्हाला माहिती आहे की अधिवेशन सुरू आहे आणि अनिल भाईदास पाटील ज्यावेळेस मंत्री झाले तर त्यांना मी तिकडे पाठवलं होतं. मी स्वतः जळगावमध्ये होतो, गिरीश महाजन रावेरला गेले होते. त्यामुळे प्रत्येकाने वाटा पाडला होता. तुपकर हे पहिल्या वेळेस बोलत नाही आहे, हे दर आठवड्याला बोलत असतात. त्यामुळे निश्चितपणाने रोज तर काही आपण तिथे जाऊ शकत नाही, पण पंचनामा करण्याचे आदेश असतील, त्यांना मदत देण्याचे आदेश असतील, सगळे आदेश आपण त्यांना दिलेले आहेत.
भाऊ, भडगाव तालुक्यात जी घटना घडली त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सी एम साहेब काल त्या कुटुंबाशी बोललेले आहे आणि उद्या सकाळी मी स्वतः तिथे जाणार आहे.
धरणगाव शहराच्या पाणी प्रश्नाबाबत आपल्यावर वारंवार टीका होते. आपण एप्रिल महिन्यात जाहीर केलं होतं की बाबा पाणी धरणगाव शहराला मिळणार आहे.
आपल्याला कल्पना आहे की काही ठिकाणी जे लिकेजेस होते त्या लिकेजेसमुळे थोडं लेट होत आहे. तर लेट पण थेट हे आम्ही ठरवलेलं आहे. काही दिवसामध्ये पाणी जे आहे, पहिले बावीसशे कनेक्शन असल्यामुळे दुसऱ्या मजल्यावर पाणी चढेल हे आम्ही लोकांना जे आश्वासन दिलं होतं ते आम्हाला दिसलं की पूर्ण होणार नाही, म्हणून आम्ही अकरा अकराशेचे टप्पे केलेले आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये पूर्ण शहरामध्ये सुरळीत पाणी पुरवठा होईल.
भाऊ, काही दिवसांपूर्वी आपण घोषणा केली होती की जिल्हा उपजिल्हा रुग्णालय आपण बनवणार आहात, कुठपर्यंत काम आलेले आहे?
आता मंजुरीच्याच प्रतीक्षेमध्ये आहे. पासष्ट कोटी रुपयाचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला आहे. रेस्ट हाऊसचं वर्क ऑर्डर झालेली आहे आणि रेस्ट हाऊसचंही काम धरणगाव शहराचं त्वरित सुरू होत आहे. क्रीडा संकुलाकरता अडीच कोटी रुपये उपलब्ध झालेले आहे, त्याचं आर्किटेक्टकडून इस्टिमेट करणं सुरू आहे. त्यामुळे धरणगाव शहरामध्ये दोनशे साठ लाईटं जे प्रमुख रस्ते आहेत त्यांच्यावर आम्ही मंजूर केलेले. मला वाटतं आता जळगावकडे त्याचं काम सुरू झालेलं आहे. जे लोक सकाळी जातात किंवा धरणगाव शहराची एंट्री ही अंधारात होता कामा नये, त्याच्याकरता सुरू केलेलं आहे काम.